नमस्कार, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, शालेय पोषण आहार योजना. भारत सरकारने सुरू केलेली ही योजना गरीब व गरजू मुलांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे की शाळेत येणाऱ्या प्रत्येक मुलाला पौष्टिक आहार मिळावा, कारण कुपोषणामुळे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासात अडथळे येतात. शालेय पोषण आहार योजनेमुळे मुले नियमित शाळेत येतात आणि मन लावून अभ्यास करतात. या योजनेत तुम्हाला तांदूळ, डाळ, भाज्या आणि फळे दिले जातात. पौष्टिक आणि चविष्ट असल्यामुळे आहारामुळे मुले हे जेवण आवडीने करतात. या योजनेमुळे मुलांची उपस्थिती वाढली आहे, तसेच त्यांची शिक्षणाची क्षमताही सुधारली आहे. गावांमध्ये आणि दुर्गम भागांमध्ये ही योजना विशेषतः उपयुक्त ठरली आहे, कारण अनेक गरीब कुटुंबांना आपल्या मुलांना पुरेसे अन्न देणे शक्य नसते. शालेय पोषण आहार योजनेमुळे मुलांचे आरोग्य सुधारले आहे आणि ते अधिक उत्साहीपणे शिक्षण घेत आहेत. या योजनेत काम करणारे शिक्षक, स्वयंसेवक आणि अधिकारी खूप मेहनत घेतात. त्यांच्या प्रयत्नांमुळे लाखो मुलांपर्यंत पोषण आहार पोहोचतो. आपण सर्वांनी या योजनेला पाठिंबा दिला पाहिजे, जेणेकरून आपल्या देशातील एकही मूल कुपोषित राहणार नाही.